नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बारा मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा म्हैस बाजार दाखवतोय. हा शेतकरी म्हैस बाजार आहे मित्रांनो. इथं काही शेतकऱ्यांच्या म्हशी आलेल्या असतात, पण सध्या बाजारामध्ये म्हशी येत नाही मित्रांनो शेतकऱ्यांच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि काही इथले काही दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहे. आणि एक जुना मार्केटचा एक स्पेशल व्हिडिओ येईल मित्रांनो, आणि मीना बाजाराचा पण स्पेशल व्हिडिओ येईल. जरा आजच्या बाजारामध्ये आपल्या काही लागण म्हशी पाहायला भेटल्या, सध्या तर येत नाही मित्रांनो बाजारामध्ये आता लागण म्हशी एवढ्या. जर आपल्याला पाहायला भेटल्या तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर लाईक करत जा मित्रांनो व्हिडिओला, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. सध्या बाजार म्हणजे कमीच भरलेला आहे मित्रांनो, बाजारात म्हशी नाही एवढ्या, आणि आहेत तर मग पूर्ण व्यापारी आहे मित्रांनो, शेतकरी तर पाहायला भेटणार नाही तुम्हाला सध्या. हो, काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
तिची एक एक सांगितले फायनल.
एक एक लाख एक हजार फायनल सांगायची आहे का?
एक लाख एक हजार.
बरं. तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
चारा किती काही ना रोल जर दादा हात माले नको घेऊ नको, फक्त हात माले. पाच हजार मागितलं ना, चार तुम्ही सत्तर ना मागितलं.
जेवणा काय लेशे?
बारा काय लेशीस फायनल सांग, काय लेशीस तू तू तसंच एक लाख एक सांगत ना हो.
जेवणा सांग डायरेक्ट.
दादा दूध बी देस ना साडेसात सात लिटर दूध देस, तेरा लिटर ना.
तर मित्रांनो दिवसाला चौदा पंधरा लिटरची म्हैस आहे, म्हणजे आठ एक दिवसाची कच्ची आहे मित्रांनो म्हैस.
चहा दे ना चहा
एक लाख एक हजार रुपये सांगायची किंमत आहे फायनल.
नाही हो, आई दे का ना त्या माणूस काम नको नको करू.
<laughs>
आज केले नाही ती.
हो, किती वेळाची येईल?
ती तिसऱ्यामध्ये दादा.
तिसऱ्यामध्ये का? नंबर आहे का तुमचा?
हो आहे ना.
बोला बरं.
एक्क्याऐंशी चाळीस बावीस पस्तीस अठ्ठ्याहत्तर.
हम्म कसं जाते?
बस उभी कर, उभी कर, उभी कर, कर आता फिरा तिरपी.
किती काका सांगायला म्हशीचे?
सांगायला दोन लाख.
सांगायला दोन लाख रुपये आहे का?
बराबर लिटर देतील ते.
बारा बारा लिटर देते का?
हं.
तर मित्रांनो, म्हशीचे सांगायला दोन लाख रुपये आहे. वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो. कुठले आपण?
बडगाव.
बडगावचे आहे का? नंबर वगैरे आहे का तुमचा?
मग सत्तर अठ्ठावन्न झिरो पाच ब्याण्णव डबल झिरो.
सत्तर अठ्ठावन्न.
झिरो पाच ब्याण्णव डबल झिरो.
नाव काय आपलं?
जनार्दन जाधव.
इथं मागितली का बाजारामध्ये?
मग एकतीसला.
कितीपर्यंत मागताय? एकतीसपर्यंत मागताय का? आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
बघू ना गिरायक आल्यावर.
तरी अंदाजा?
दीडशे.
दीडपर्यंत अपेक्षा आहे का?
हा.
बरं. तर मित्रांनो, एकतीसपर्यंत मागताय बाजारामध्ये, दीडपर्यंत अपेक्षा आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, संपर्क करू शकता.
घरी घेऊन जाऊ नाही ते घेतली कोणी तर.
हो हो चालेल चालेल. तर मित्रांनो, इथं गी- ते कोणी घेतली तर ठीक, ते घरी घेऊन जाणार आहे.
गिरायक राहिलं तर पाठवतो मी.
जर तुम्हाला घ्यायची राहिली तर त्यांना कॉल वगैरे करू शकता तुम्ही. मोठ्या मापाची म्हशी आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता तुम्ही.
बारा बारा देते एका टायमाला.
एका टायमाला बारा लिटर देते का?
ग्यारा हा, घरी जोतलेली म्हणजे.
अरे वा. तर मित्रांनो, एका टायमाला बारा लिटर दूध देणारी म्हशी बघू शकता तुम्ही. ते सांगताय तसं आपण तुम्हाला सांगतोय मी. काय दूधवाली का सोनू भाई? तीन महिन्याची लागेल पण आहे का? बरं. तर
म्हशीचा अंडा बघा, तीन महिन्याची गाभण पण आहे.
अरे वा. तर मित्रांनो, ती किती महिन्याची?
तीन महिन्याची, तीन.
तीन महिन्याची आहे का? आणि किती किलो दूध येईल?
सात किलो दूध आहे.
अरे वा, सात किलो दूध पण आहे.
बाहेर काढू का?
हा, काढा काढा बरं. तर मित्रांनो, तीन महिन्याची लागलेली आहे, सात लिटर दूध पण आहे तिला, बघू शकता तुम्ही. एक नंबरची क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
पावर बघायची भाई, एक लाख रुपयाची म्हशी, ताज्या म्हशी सुद्धा पावर नाही होत.
एक नंबरची खरी गोष्ट आहे. काय म्हणता सोनूभाईची?
सांगायचे सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये.
तीन महिन्याची लागेल.
तीन महिन्याची लागलेली मित्रांनो, दूध पण आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर सोनूभाऊशी संपर्क करू शकता. तुम्हाला सोनूभाऊकडे खात्रीशीर गॅरंटीच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. किती आणले होते तुम्ही आज?
तीन चार आणले होत्या, तीन दिल्या, तीन दिल्या, एक बाकी.
चार आणले होते का? तीन दिले, एक एक बाकी का? बरं बरं.
नंबर आहे ना?
हो, सांगा बरं एकदा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
चालेल बरं.
म्हणजे सात किलो दूध आहे.
सात किलो दूध पण आहे मित्रांनो, लागलेली बघू शकता तुम्ही. तीन महिन्याची पॉवर आहे मित्रांनो.
रंजू घ्या.
भाऊ किती महिन्याची?
साडेतीन महिन्याची ती.
साडेतीन महिन्याची का? किती सांगायची किंमत तिची?
दूध आहे तिला आठ लिटर.
नाही सांगायला किती? तिकडे गेले. तर मित्रांनो, अं, जे मालक आहे तिकडे गेलेले भाऊने फक्त म्हशी धरलेली. तर अं, लागलेली पण आहे मित्रांनो, तीन साडेतीन महिन्याची, दूध पण आहे तिला. साधारण याची किंमत एक लाखच्या पुढंच आहे. तर मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. इथं बाजूला लागण म्हशींचा बाजार भरतो. तसंच शेतकऱ्यांचा बाजारामध्ये पण दोन तीन काही दावणी असतात मित्रांनो व्यापारी लोकांच्या. आणि इथं जे धुळाचे जे धुळ्याचे धुळे चाळीसगावचे जे गवडी मित्रांनो, त्यांचे म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटते, लागण म्हशी.
हेच व्यापारी मित्रांनो तुम्हाला चाळीसगावचा बाजारामध्ये, वरकडीचा बाजारामध्ये पाहायला भेटतील. तर बघू शकता सध्या बाजारामध्ये लागण म्हशी पण खूप कमी येत आहे मित्रांनो. जसं दुधाच्या म्हशींची कमी येत आहे तसेच लागण म्हशी पण अगोदर इथं जे आग्राकडचे जे व्यापारी होते त्यांच्या तीन तीन चार चार गाड्या यायच्या मित्रांनो लागण म्हशींच्या. आता सध्या बाजारामध्ये लागण म्हशीसुद्धा येत नाही आहे, तर घेणारेच नाही मित्रांनो, उन्हाळ्यामुळे चारा नाही. तरी साडेचार महिन्याची मित्रांनो, किती साडेचार महिन्याची काही? तर मित्रांनो साडेचार महिन्याची किती किंमत आहे हिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का?
हा.
किती वेताची?
चार जा पाच.
चार वेताची काही? या पण काही लागण म्हशी मित्रांनो, पण आता उन्हाळ्यामुळे चारा नाही.
अरे भैया, ये कितने महीने?
सध्या असं आहे मित्रांनो, दुधाच्या म्हशीलाच चारा नाही, तर मग लागण म्हशी कोण घेणार नाही सध्या, त्यामुळे बाजारामध्ये लागण म्हशी कमी येत आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सध्या बाजारामध्ये मजा नाही मित्रांनो, म्हशींची काही पण किंमत आहे. तर एक आता स्पेशल जुना बाजाराचा पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो, एक मीना बाजाराचा पण स्पेशल स्पेशल व्हिडिओ येतील.
कडे विचार.